तुमची त्वचा ऑइली आहे का किंवा तुम्हाला पिंपल्सचा त्रास आहे? खूप सारे ट्रीटमेंट्स घेऊन, जसं की फेस वॉश वापरून किंवा काही क्रीम्स असतात त्या वापरूनही पिंपल्स जर ठीक होत नसतील तर पिंपल्स आतून ठीक करण्याची खूप गरज आहे. खूप जणांना माहिती नाही आहे की पिंपल्स हा आतून होणारा प्रॉब्लेम आहे, हा फक्त स्किनचा वरचा प्रॉब्लेम नाही. हॉर्मोनल इम्बॅलन्समुळे किंवा गट इम्बॅलन्स म्हणजे पोटाचे काही विकार असतील किंवा ॲलर्जीचा प्रॉब्लेम असेल तर अशा बऱ्याच कारणामुळे पिंपल्स येऊ शकतात. आणि जर तुम्ही पोषक तत्वांकडे लक्ष नाही दिलं किंवा त्याचा रूट कॉज ठीक नाही केला तर तुमचे पिंपल्स कधीही ठीक होणार नाहीत. म्हणूनच ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे तुम्ही काय काय खाल्लं पाहिजे, तुमचा आहार कसा असला पाहिजे जेणेकरून पिंपल्स लवकर कमी होण्यासाठी किंवा मुळापासून ठीक होण्यासाठी तुम्हाला मदत होईल. सो तुम्हाला सुद्धा पिंपल्सचा किंवा ऑइली स्किनचा त्रास असेल तर हा व्हिडिओ संपूर्णपणे नक्की बघा, कारण ह्या व्हिडिओमुळे तुम्हाला पिंपल्स कमी करण्यासाठी खूप मदत होणार आहे. सो माझं नाव आहे Dr Smita Bhoir Patil. मी एक होलिस्टिक डॉक्टर आणि न्यूट्रिशनिस्ट आहे आणि मी PhD clinic पुण्याची फाउंडर आहे. सो बघा, पिंपल्स होणं, ऑइली स्किन किंवा ओपन पोर्स हे त्रास बऱ्याच जणांना दिसून येतात आणि हे जी काही लक्षणं आहेत ती युजली होतो हॉर्मोनल इम्बॅलन्समुळे, काही पोषक तत्व आहेत त्यांच्या कमतरतेमुळे, स्ट्रेसमुळे होऊ शकतं किंवा खराब लाईफस्टाईल आहे त्यामुळे होऊ शकतं. म्हणूनच तुम्हाला पिंपल्स जेव्हा मुळापासून ठीक करायचे असतील तर हे काही रूट कॉज आहे त्याला ठीक करणं खूप गरजेचं आहे. ॲक्च्युली काही पोषक तत्व आहेत ती जर तुम्ही रेग्युलरली आणि व्यवस्थित घेतली तर पिंपल्स मुळापासून नक्की ठीक होतील. सो जेव्हा आपण पिंपल्स येतात तेव्हा आपण काय करतो, आपण काहीतरी क्रीम्स घेतो त्या लावतो किंवा डॉक्टरला कन्सल्ट करतो, मग अँटीबायोटिक्स दिले जातात. पण तुम्हाला सर्वांना माहिती आहे की पिंपल्स यामुळे मुळापासून काही ठीक होत नाही. थोडा वेळ तुम्हाला फरक दिसू शकतो, पण जसे ही मेडिसिन्स बंद होतात पिंपल्स परत यायला लागतात. मग आपल्याला काय केलं पाहिजे, तर आपल्याला जे काही त्याचा रूट कॉज आहे किंवा जे आपलं डाएट आहे त्याकडे लक्ष दिलं पाहिजे. अशीच मी तुम्हाला काही पोषक तत्व सांगणार आहे जे पिंपल्सला मुळापासून ठीक करण्यासाठी मदत करतात आणि ही पोषक तत्व कुठल्या कुठल्या अन्नपदार्थांमध्ये असतात हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्यातलंच पहिलं जे पोषक तत्व आहे ते म्हणजे झिंक. आपल्या स्किनसाठी झिंक हे खूप महत्त्वाचं आहे. स्पेशली तुम्हाला ऑइली स्किनचा त्रास असेल, ॲक्नेचा त्रास असेल किंवा इवन ड्राय स्किनचा पण त्रास असेल तरीसुद्धा झिंक हे खूप महत्त्वाचं आहे. आपल्या त्वचेमध्ये जे काही ऑइल बनत असतं त्यावरच आपल्या स्किनची हेल्थ डिपेंड करते. जेव्हा ऑइल खूप कमी प्रमाणात बनतं तेव्हा ड्राय स्किनचा त्रास होतो आणि ऑइल जेव्हा जास्त प्रमाणात बनतं तेव्हा ऑइली स्किन किंवा पिंपल्सचा त्रास होतो. सो झिंक जे आहे ते ऑइल प्रोडक्शन व्यवस्थित झालं पाहिजे ह्यासाठी मदत करतं, म्हणजे ऑइल प्रोडक्शन जे आहे ते कंट्रोल करतं. सो तुमच्या शरीरामध्ये झिंकचं प्रमाण व्यवस्थित राहणं खूपच महत्त्वाचं आहे. सो झिंक ज्या ज्या अन्नपदार्थांमध्ये अधिक असतं ते म्हणजे नॉन व्हेजिटेरियन फूड्स, स्पेशली जे शेलफिश आहेत त्यामध्ये झिंक अधिक असतं. जसं की क्रॅब आहे, प्रॉन्स आहे, ह्यामध्ये भरपूर असतं आणि चिकन, रेड मीट ह्यामध्ये सुद्धा झिंक जास्त प्रमाणात असतं. आणि जे काही व्हेजिटेरियन सोर्सेस आहेत ते म्हणजे भोपळ्याच्या बिया, काजू, मसूर, हरभरा किंवा मशरूम ह्यामध्ये झिंक अधिक असतं. सो हे पदार्थ तुम्ही रेग्युलरली घेऊ शकता. त्यानंतर दुसरं जे पोषक तत्व आहे ते म्हणजे vitamin A. So vitamin A हे आपल्या स्किनचं बॅरियर हेल्दी ठेवण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. त्यासोबतच ओव्हरऑल स्किनची हेल्थ, कोलॅजन बनवण्यासाठी अशा बऱ्याच कार्यासाठी व्हिटॅमिन ए गरजेचं आहे. पण स्पेशली जेव्हा ऑइली स्किनचा त्रास होतो किंवा ॲक्नेचा त्रास होतो त्यावेळेलासुद्धा व्हिटॅमिन ए हे खूप महत्त्वाचं आहे, कारण जे आपले ऑइल ग्लँड्स आहेत म्हणजे तेलग्रंथी आहेत, त्या ग्रंथींचं काम व्यवस्थित चालण्यासाठी व्हिटॅमिन ए गरजेचं असतं. जेव्हा पण व्हिटॅमिन एची कमतरता असते तेव्हा ऑइल ग्लँड्स खूप जास्त प्रमाणात ऑइल बनवायला लागतात आणि म्हणूनच त्वचा ऑइली होते आणि पिंपल्सचा त्रास वाढून जातो. सो व्हिटॅमिन ए जे आहे ते ज्या ज्या अन्नपदार्थामध्ये आहे ते म्हणजे कॉड लिव्हर ऑइल, अंड्यातलं जे काही पिवळा भाग आहे त्यामध्ये व्हिटॅमिन एचं प्रमाण अधिक असतं. आणि जे व्हेजिटेरियन सोर्सेस आहेत ते म्हणजे गाजर, रताळं किंवा ज्या काही पिवळ्या आणि लाल भाज्या आहेत त्यामध्ये सुद्धा व्हिटॅमिन ए भरपूर असतं. जसं की आंबा, पपई, लाल किंवा पिवळी शिमला मिरची असते त्यामध्ये असतं आणि इवन पालकमध्ये सुद्धा असतं. तर व्हिटॅमिन ए मिळण्यासाठी तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी घ्याव्या लागतील. त्यानंतर पुढचं जे पोषक तत्व आहे ते म्हणजे omega 3 fatty acid. So omega 3 सुद्धा आपल्या स्किनसाठी खूप महत्त्वाचं आहे. स्पेशली बघा, जेव्हा पिंपल्स येतात तेव्हा त्वचा लाल होते, त्वचेमध्ये इन्फेक्शन होतं. त्वचेचा लालपणा जो आहे तो कमी करण्यासाठी किंवा त्वचेवरील जी काही सूज आहे ती कमी करण्यासाठी ओमेगा 3 फॅट्स आहेत ते खूप मदत करतात. म्हणून तुम्ही रेग्युलरली ओमेगा 3 फॅट्स घ्यायला पाहिजेत जर तुम्हाला पिंपल्सचा त्रास असेल तर. सो ओमेगा 3 फॅट्स हे जास्त करून नॉन व्हेजिटेरियन, स्पेशली जे काही फिश असतात त्यामध्ये अधिक असतं. सो तुम्ही कॉड लिव्हर ऑइल घेऊ शकता. त्यासोबतच कुठलेही फिश आहे, स्पेशली साल्मन किंवा मॅकरल, ह्यामध्ये ओमेगा 3 अधिक असतं. पण जे काही व्हेजिटेरियन सोर्सेस आहेत ते म्हणजे बिया, स्पेशली फ्लॅक्स सीड्स आहेत, चिया सीड्स आहेत, ह्यामध्ये ओमेगा 3 अधिक असतं. त्यासोबतच अक्रोड म्हणजे वॉलनट आणि इवन तूपसुद्धा तुम्ही घेऊ शकता ओमेगा 3 फॅट्स मिळण्यासाठी. त्यानंतर पुढचं जे आहे ते म्हणजे अँटीऑक्सिडंट्स. सो अँटीऑक्सिडंट्ससुद्धा खूप महत्त्वाचे आहेत पिंपल्स किंवा ऑइली स्किनचा त्रास कमी करण्यासाठी. अँटीऑक्सिडंट्स बघा ओव्हरऑल आपली इम्युनिटी ठीक करतात, हॉर्मोन्सचा जो काही प्रॉब्लेम असतो तो बॅलन्स करण्यासाठी मदत करतात. आपलं लिव्हरचं कार्य व्यवस्थित चालण्यासाठी सुद्धा अँटीऑक्सिडंट्स महत्त्वाचे आहेत. सो लिव्हर जे आहे ते आपल्या हॉर्मोन्सला बॅलन्स करण्यासाठी मदत करत असतं. जे काही एक्सेस हॉर्मोन आपल्या बॉडीमध्ये असतो तो काढून टाकण्यासाठी किंवा इव्हन हॉर्मोन डिटॉक्स आपण म्हणतो त्यासाठी लिव्हर काम करत असतं. म्हणूनच लिव्हरला हेल्दी ठेवण्यासाठी अँटीऑक्सिडंट्स खूप महत्त्वाचे आहेत. सो तुम्ही ग्रीन टी घेऊ शकता, डार्क चॉकलेट घेऊ शकता किंवा बेरीज आहेत त्या तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर हळद आणि काळं मिरचं पाणी घेऊ शकता. सो असे बरेच अन्नपदार्थ आहेत त्यामध्ये अँटीऑक्सिडंट्सचं प्रमाण अधिक असतं जे तुम्ही रेग्युलरली घेऊ शकता. सो ह्या सगळ्या पोषक तत्वांसोबत किंवा ह्या अन्नपदार्थांसोबत तुम्हाला काही लाईफस्टाईल चेंजेससुद्धा केले पाहिजे. सो काही अशा ज्या गोष्टी आहेत त्या पिंपल्सला ट्रिगर करतात म्हणजे पिंपल्स वाढवतात, अशा घेणं कम्प्लिटली बंद करायला पाहिजे. आणि ते म्हणजे साखर, गोड पदार्थ, जे काही प्रोसेस फूड्स असतात ते घेणं तुम्ही कम्प्लिटली बंद करायला पाहिजे. त्यानंतर मैद्याचे पदार्थ आहेत, काही काही जणांना गव्हाने म्हणजे ग्लुटनने सुद्धा पिंपल्स वाढतात, तर तुम्ही ग्लुटनसुद्धा बंद करू शकता. त्या जागी तुम्ही ज्वारीची किंवा नाचणीची भाकरी खाऊ शकता. त्यानंतर जे काही पॅकेट फूड्स आहेत, प्रोसेस फूड्स आहेत, हे सुद्धा खाणं तुम्हाला कम्प्लिटली बंद करायला पाहिजे. आणि स्ट्रेस कमी करणं, झोप व्यवस्थित घेणं हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे हॉर्मोन्स बॅलन्स करण्यासाठी. सो नेहमी लक्षात ठेवा, तुम्हाला 7 ते 8 तासाची झोप घ्यायची आहे जर तुम्हाला पिंपल्स मुळापासून ठीक करायचे असतील तर. आणि जे स्ट्रेस आहे ते कमी करण्यासाठी तुम्ही योगा करू शकता, मेडिटेशन करू शकता. सो ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या जर तुम्ही रेग्युलरली फॉलो केल्या तर पिंपल्स मुळापासून ठीक होण्यासाठी नक्की मदत होईल. आणि जर तुम्हाला पिंपल्सचा खूपच जुना आजार आहे सर्व ट्रीटमेंट्स घेऊनही पिंपल्स जर अजिबात जात नसतील तर तुम्ही होमिओपॅथिक ट्रीटमेंट घेऊ शकता. होमिओपॅथीमध्ये सुद्धा खूप चांगली अशी मेडिसिन्स आहेत जी हॉर्मोनल इम्बॅलन्सचा त्रास कमी करण्यासाठी आणि पिंपलसुद्धा मुळापासून ठीक करण्यासाठी मदत करतात. सो आमच्या क्लिनिकमध्ये सुद्धा आम्ही अशीच होलिस्टिक ट्रीटमेंट देतो, ज्यामध्ये डाएट असतं, सप्लिमेंट्स असतात. कारण खूप जणांना असं होतं की जे काही अन्नपदार्थ मी सांगितले ते रेग्युलरली घेणं पॉसिबल नसतं, तर त्यावेळेस तुम्ही सप्लिमेंटसुद्धा घेऊ शकता. म्हणून आम्ही डाएट, सप्लिमेंट्स, योगा, मेडिटेशन हे सगळं सजेस्ट करतो आमच्या होमिओपॅथिक मेडिसिनसोबत. तुम्हाला सुद्धा जर पिंपल्सचा त्रास असेल आणि आमच्या क्लिनिकमध्ये कन्सल्ट करायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. So thank you for watching this video आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर तुम्ही तुमच्या फ्रेंड्स, फॅमिली मेंबर्ससोबत सुद्धा नक्की शेअर करा. सो हेल्दी खा, हेल्दी राहा आणि स्वतःची काळजी घ्या. बाय.